मी प्रल्हाद महाजन जेटेवाड, राहणार बरबडा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर कोकणातील एका आजोबाचा व्हिडिओ फार जोरात व्हायरल होत आहे यूट्यूबवर. 150 वर्षापूर्वीचं घर आहे आणि ते आजोबा त्यांच्या शेतातील माकडं हाकलण्यासाठी वाघ पाळतात. हा व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड झालेला आहे. ते यूट्यूबवरला मी व्हिडिओ पाहिल्यानंतर प्रत्यक्ष गाव वेरुली, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी प्रत्यक्ष मी आज आलेलो आहे. तर तेच आहे हे जे घर आहे ना, 150 वर्ष पूर्ण झालेलं घर मी तुम्हाला दाखवतो. हा मुळवा जे आहे मुळवा, हे खालचा मुळवा चिऱ्याने बांधलेला आहे त्याच्या बांधकामाने काळी दगडाच्या, आणि वर रत्नागिरी जे जांभा दगड म्हणतो हा जांभा दगड आहे. आणि ह्याच्यावर हे लाकडी फळे आहेत, जे आपण त्या किलतन काय म्हणतो. आणि हे सागाच्या आहेत लाकडी फळ्या, वर आहे बेंगलोर खापर. आणि हे त्यांची हे पूर्ण शेती आहे. त्याच्या समोर आपण आज जाऊ, हे समोर आपण हे डोर, एक भिंत आहे, खाली 3 ते 4 थर दगडी काळी दगडाचे आहेत. त्याच्यावर मग जांभा दगड आहे आणि त्याच्यावर लेंटर आहे. लेंटरवर 2 थर राहून नंतर वरी कोकणी स्टाईलचं घर बांधकाम केलेलं आहे. आपण आता याच्यानंतर यांचा जे गायगोटा आहे ते गायगोटा आणि प्रत्यक्ष कांताराव सरदेसाई यांचं जे नाव आहे त्यांची आपण प्रत्यक्ष भेट घेऊ 10 मिनिटामध्ये.